आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या आंबेडकर वाडी येथे घराच्या अंगणातच दोघा सख्या भावांचा खून झाल्याची घटना 19 मार्च रोजी रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान घडली. रात्री उशिरापर्यंत उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. शहरात ठिकठिकाणी रंगपंचमी उत्साहात साजरी होत असताना त्यात हा प्रकार घडल्याने गालबोट लागला आहे. 20 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार आंबेडकर वाडी येथे राहणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष उमेश उर्फ मुन्ना जाधव व त्यांच्या भाऊ प्रशांत जाधव हे घरासमोरील अंगणात बसलेले असतानाच अचानक काही युवकांनी धारदार शस्त्रे घेऊन दोघा भावांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी झाल्याने जागेवरच दोघांचा मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर ठिकाणी उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी भेट दिली. हा हल्ला नेमका कोणत्या कारणावरून कोणी केला याची माहिती अद्यापही समोर आलेली नाही.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.